नमस्कार मैत्रिणींनो, मी पुण्याची अश्विनी. स्वागत आहे तुमचं Marathi mulgi in America या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज साधारण 35 ते 40 लोकांची मी paavbhaji घरी करणार आहे. तर मग त्यासाठी मी किती किती प्रमाण घेतलेले आहे हे सगळं सविस्तर स्टार्ट टू एंड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आज मी ही paavbhaji का करतीये हे व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगणार आहे. तर मग संपूर्ण हा व्हिडिओ बघा आणि आता आपण तयारीला लागूया पावभाजीच्या.
सकाळी लवकर उठून आधी चहा घेतला, त्यानंतर ब्रेकफास्ट करून घेतला, आंघोळ करून घेतली आणि नंतर तयारीला सुरुवात केली पावभाजीच्या. तर इथं आधी हे सगळं मी इथं साहित्य काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला प्रमाण सांगतेच मी कसं कसं घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी जवळपास 2 किलो बटाटे घेतलेले आहेत. कुकरला शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बटाटा शिजून झाल्यानंतर थंड केलेला आहे, त्याच्यात साली काढलेल्या आहेत आणि स्मॅशरच्या सहाय्याने संपूर्ण बटाटा स्मॅश करून बाजूला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्याच कुकरमध्ये मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर जवळपास 1 किलो मोठा गड्डा फ्लॉवरचा घेतलेला आहे, तो चिरून टाकला आहे. पावशेर टोमॅटो घेतलेले आहेत आणि मोठं बीट होतं ते अर्धं बीट केलं आहे आणि ते सुद्धा खिसून टाकले आणि एक मोठं गाजर टाकलेलं आहे. आणि या भाज्यांना चवीपुरतं मीठ टाकून याची शिट्टी करून घेतलेली आणि या भाज्यासुद्धा स्मॅश केलेल्या आहेत. कसं होतं, लहान मुलांना paavbhaji खूप आवडते आणि सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात. त्यानंतर जवळपास 1.5 किलो मी इथं कांदा घेतलेला आहे आणि माझ्याकडं हे बारीक करायचं यंत्र होतं, त्यामुळं थोडंसं मला ते खूप सोयीचं पडलं, कारण खूप मोठ्या प्रमाणात जर करायचं असलं तर खूप वेळ जातो कांदा चिरायला. तर पहिल्यांदा बारीक तुकडे करून हे अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये एकदम बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे सगळा. आता इथे सामग्रीचं प्रमाण बघा, 2 किलो बटाटा उकडून स्मॅश करून मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर मोठे 4 चमचे आलं लसूण पेस्ट मी घेतलेली आहे. हा 1.5 किलो फ्रोझन वाटाणा आहे. त्याच्यानंतर 2 मोठ्या गड्ड्या कोथिंबिरीच्या स्वच्छ धुवून चिरून ठेवलेली आहे, पावशेर टोमॅटो आणि 2 मोठ्या ढोबळी मिरची ते सुद्धा बारीक केलेले, अर्धी वाटी कसुरी मेथी, 2 हिरव्या मिरच्या, 4 मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर, त्याच्यात थोडी हळद घेतलेली आहे, अमूल बटरचे 2 क्यूब घेतलेले, खायचा लाल रंग, भाज्या सगळ्या स्मॅश केल्यात आणि कांदा. आणि MDHचं हे एक मोठं पाकिट आहे paavbhaji मसाल्याचं, हे अख्खं लागणार आहे आपल्याला. तर सगळ्यात सुरुवातीला एक मोठं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलंय आणि हे जे अमूल बटर आहे हे थोडं थोडं करून आपल्याला आधीमध्ये वापरायचं आहे, एकदम संपूर्ण टाकायचं नाहीये. तर गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. तर हे ऑप्शन आहे, तुम्ही टाकू शकता, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. हिरवी मिरची जी आपण 2 चिरलेल्या आहेत त्या याच्यात टाकलेल्या आहेत. जिरे तडतडून झाल्यानंतर जो बारीक चिरलेला आपण कांदा होता तो कांदा सगळा त्या तेलामध्ये टाकायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा जर लवकर परतून आपल्याला घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकणं गरजेचं आहे. तर वरतून मीठ टाकायचं आहे, त्याने कांदा पटकन भाजला जातो.
कांदा परतत आल्यानंतर थोडासा कांदा बाजूला करून मध्ये जे तेल आहे त्याच्यामध्ये ही आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा नाही टाकायचं, नाहीतर काय होतं आलं लसूण पेस्ट खूप परतली गेली तर त्याचा चांगला वास येत नाही. तर कांदा निम्मा भाजत आल्यानंतर मध्येच आलं लसूण पेस्ट टाकून मग ती चांगली परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ढोबळी मिरची जी घेतलेली आपण बारीक चिरून ठेवलेली आहे ती टाकून सगळा कांदा ढोबळी मिरची परतून घ्यायची आहे. ढोबळी मिरची परतत आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. या सगळ्या भाज्या सगळ्या एकजीव झाल्या पाहिजेत, एकदम चांगल्या पद्धतीने भाज्या परतून घ्यायच्या आहेत. या सगळ्या भाज्या परतत आल्यानंतर आपण जे एकत्रित केलेलं होतं कश्मीरी मिरची पावडर आणि हळद ती टाकायची आहे. ते टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा paavbhaji मसाला टाकायचा आहे आणि या स्टेजला परत थोडा अमूल बटर टाकायचं आहे आणि सगळं पुन्हा परतून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. आणि जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे त्याच्यातली निम्मी कोथिंबीर या स्टेजला टाकायची आहे आणि सगळं परतून घ्यायचं आहे. पुन्हा एकत्रित करून घ्यायचे आहेत सगळे मसाले, कोथिंबीर जे काय आपण टाकलंय ते. त्यानंतर आता इथंही मी एका फंक्शनसाठी पावभाजी करते म्हणून मी याच्यामध्ये खायचा लाल रंग टाकलेला आहे, पण जर तुम्ही घरीच करणार असाल तुम्हाला खायला तर ते तुम्ही स्किप करू शकता. चांगला कलर येतो म्हणून मी त्याच्यामध्ये तो खायचा थोडासा कलर टाकलेला आहे. आणि जो आपण स्मॅश केलेला बटाटा आहे तो सगळा इथे टाकायचा आहे.
आणि
बटाटा आणि तो सगळा मसाला सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पावभाजी करत असताना परतत राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण भाजी खालून लागू शकते, त्यामुळं सतत आपल्याला ते परतत राहायला लागणार आहे संपूर्ण भाजी. आणि हे सगळं एकजीव झाल्यानंतर आपण जे उकडून ठेवलेले भाज्या आहेत त्या सगळ्या इथे एकत्र करायच्या आहेत आणि पुन्हा सगळं एकत्रित परतत राहायच्या आहेत भाज्या. कसुरी मेथीसुद्धा इथे टाकून घ्यायची आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. आता हा जो फ्रोझन वाटाणा आहे तो याच्यामध्ये निम्मा टाकून घेतलेला आहे, निम्मा बाजूला ठेवलेला आहे आणि तो स्मॅश करून मी नंतर टाकलेला आहे, कारण शिजता शिजता आपण परततानाच बऱ्यापैकी तो बारीक होऊन जातो आणि बाकी भाज्या माझ्या खूप बारीक झालेल्या आहेत, त्यामुळं वाटाणा निम्मा मी अख्खा टाकलेला आहे आणि निम्मा स्मॅश करून टाकलेला आहे. तर छान लागतो तसा वाटाणा मध्ये मध्ये आलेला पावभाजीचा असा तो वाटाणा दिसला पण पाहिजे. हे सगळं एकत्रित मी परतून घेतलेलं आहे आणि बाजूला एका छोट्याशा कढईमध्ये मी तेल घेतलेले, त्याच्यामध्ये अमूल बटर, थोडीशी कश्मीरी मिरची पावडर आणि आपला paavbhaji मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यातच थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सगळं एकत्रित करून मी पावभाजीमध्ये टाकलेलं आहे.
pav-bhaji मसालासुद्धा एकदम नाही टाकायचा आहे, मग कांद्यावर थोडा टाकायचा आहे, अशा पद्धतीने थोडा टाकायचा आहे आणि सगळ्यात शेवटी paavbhaji तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा टाकायचं आहे. अशा 3 टप्प्यामध्ये paavbhaji मसाला टाकायचा आहे. तर आता ही बऱ्याच प्रमाणात भाजी होती, ती एका ह्याच्यात मला परतणं शक्य नव्हतं, म्हणून मग मी सगळं एकजीव केलेलं आहे आणि नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये त्यातली निम्मी paavbhaji काढलेली आहे आणि मग 2 भांड्यांमध्ये मी ती परतून घेतलेली आहे. एक मोठा लिंबू पिळायचा आहे, तर अर्धा मी एका पातेल्यामध्ये पिळलेला आहे, दुसऱ्या पातेल्यात काढला आहे, त्याच्यात अर्धा लिंबू पिळलेला आहे आणि सगळं परतून परतून घेतलेली आहे भाजी. हे बघा, ही अशा पद्धतीने आपली paavbhaji आता याला एक मी वाफ येऊन दिलेली आहे आणि आपली paavbhaji तयार आहे. आणि तुम्हाला आणखीन एक ट्रिक सांगायची आहे, जर अशी खूप प्रमाणात जर तुम्हाला paavbhaji करायची आहे, जर बरीच लोकं येणार असतील तर पाव भाजायचं सगळ्यात मोठं टेन्शन असतं. तर मी इथे एक काय आयडिया केलेली आहे की तव्यावरती अमूल बटर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे पूर्ण तव्याला, त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे आणि ती जी अख्खी पावाची लादी आहे ती अखंड त्या बटरवरती टाकून ती व्यवस्थित गोल फिरून घ्यायची. काय होतं, कारण की 2-2 पावमध्ये त्याचे भाग करून भाजायला बराच वेळ जातो आणि 35 ते 40 लोकांना पाव भाजायला तर बराच वेळ गेला असता आणि मला एकटीला ते शक्य नव्हतं, म्हणून मी ही ट्रिक वापरली आहे. तर नेक्स्ट टाईम तुमच्या पण घरी कधी कार्यक्रम असेल तर तुम्ही हे ट्राय करून बघा. फास्ट होणारं आहे, बटर पण लागलं जातं पावाला आणि पावभाजीसोबत खाताना हे पाव छान लागतात. हे अशा पद्धतीने मी दोन्हीकडनं ही अखंड लादी भाजून घेतलेली आहे. फायनली मी एवढी paavbhaji का केली, तर माझ्या अश्वथचा बर्थडे सेलिब्रेशन आहे आणि त्यासाठी मी एवढी paavbhaji केलेली आहे. आणि इथं अमेरिकेमध्ये नॉर्मली वीकडेजमध्ये तुमचा बर्थडे आला तर तो वीकेंडला सेलिब्रेट केला जातो, की जेणेकरून सगळे फ्रेंड्स तुमच्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी होतात. तर मग आम्ही हा पार्कमध्ये करायचा ठरवला आहे. तर इथं ब्रिस्टल पार्क म्हणून आहे, तर इथं आम्ही हा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे आणि खूप छान गार्डन आहे हे. आणि हे तुम्हाला आधी बुक करायला लागतं, मग आम्ही हे बुक केलेलं आहे आणि इथं आम्ही आता बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत अश्वथचा. तर मी तुम्हाला दाखवते की मी इथं कशी अरेंजमेंट केलेली आहे. सगळ्यांना 5चा टायमिंग दिला होता, त्यामुळं आम्ही 4:30 वाजताच तिथं पोहोचलो आणि मग तयारीला सुरुवात केलेली आहे. आणि आज मी paavbhaji केलेली आहे. एक आम्ही पार्सल मागवलेलं आहे एक डिश, आणि त्यातली एक डिश वंदना म्हणजे आमची एक फ्रेंड आहे वंदू म्हणून, तर तिने व्हेज बिर्याणी स्वतः करून आणली होती, तीसुद्धा खूप भारी झाली चवीला. आणि इथं हळूहळू सगळे फ्रेंड्स यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघूयात आता पावभाजीचा रिव्ह्यू.
paavbhaji क्या बोलते हैं, खूपच छान आहे.
Thank you.
छान आहे.
हो, everybody like the pav bhaji.
Anjal, you like pav bhaji?
How is the
Oh,
खूप आवडली तिला.
thank you, thank you.
She's on the
मग जेवणं झाल्यानंतर आमचा फोटोंचा कार्यक्रम झाला. सगळी मुलं खूप खुश होती, सगळ्यांचे फोटो काढले आणि ही जी छोटीशी आमची जियारा आहे ती तर खूप क्यूट दिसत होती. आणि हा आमचा अश्वथ खूप खुश होता, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. मस्त कॅप वगैरे घालून बसला होता बर्थडे केक कट करण्यासाठी. आणि कृतज्ञता म्हणून आमची फ्रेंड आहे, तिचा पण आदल्या दिवशी बर्थडे झाला, म्हणून मग आम्ही या दोघांचा एकत्र केक कटिंग करून घेतलेले आहे. तिचासुद्धा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला आणि खूप मजा आली आम्हाला, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. मग आम्ही सगळ्या लेडीजनी फोटो काढले, मस्त एन्जॉय केला आम्ही एकत्रित सगळ्यांनी. आणि इथं एक आहे की सगळेजण एकमेकांच्या मदतीला खूप धावून येतात, म्हणजे कोणाचंही फंक्शन असलं तरी सगळे येतात, मदत करतात.
सगळेजण खातात.
छान अशा गप्पा टप्पा आमच्या झाल्या.
आता दे मला रिव्ह्यू.
आणि अशा अमेरिकेमध्ये अश्वथचा 7वा बर्थडे खूप छान पद्धतीने सेलिब्रेट झाला.
They talk like 55 times a day.
तर कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो हा व्हिडिओ, मला नक्की कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि घरी आल्यानंतर हा अश्वथचा सगळ्यात आवडीचा कार्यक्रम म्हणजे गिफ्ट्स ओपन करायचा. आणि घरी आल्या आल्या त्यांनी लगेच सगळे गिफ्ट्स ओपन करून बघितले आणि खूप तो खुश होता आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्ही खुश होतो. Thanks for watching.